आणि संपूर्ण रिक्षावाल्यांना शिस्त लावायची म्हणून आरटीओ, महानगरपालिका आणि पोलीस खातं म्हणजे वाहतूक विभाग हे सर्व निव्वळ हात धुवून कामाला लागलं. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या विमानतळ वाहतूक विभागाच्या वतीने फिनिक्स मॉल या भागामध्ये, विमान नगर भागामध्ये बऱ्याचशा तक्रारी होत्या नागरिकांच्या. त्या अनुषंगाने साहेबांनी आज इकडे कारवाई चालू केली. आज आपल्या विमानतळ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक आहेत अक्षय कुमार गोरडे साहेब, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे या वाहतुकीविषयी. सर, तुम्हाला काय वाटतं की आज तुम्ही अचानक रिक्षावाल्यांवरतीच सुरुवात केली?
सध्या तरी विचार केला आपण तर रस्ता सुरक्षा सप्ताह आहे. रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने लोकांच्या मध्ये रोडवर होणारे अपघात असतील, रोडवरती पाळले जाणारे नियम असतील, यासाठी जनजागृती सुद्धा चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही रिक्षाचे असू देत किंवा वाहन चालक असू देत यांना रस्ता सुरक्षा सप्ताहाचं महत्व असेल, रोडवर पाळावायचे नियम असतील, याबाबत आम्ही जनजागृती करत आहोत. त्याचबरोबर जे बेशिस्त वाहन चालवणारे असतील, रिक्षा चालक असतील किंवा इतर कोणतेही दुचाकीवाले असतील, फोर चार चाकी वाहन असतील की जे अनधिकृतपणे वाहन चालवतात, बेशिस्तपणे वाहनं चालवतात, तर यांच्यावर एक कारवाई म्हणून चालू केलेली आहे आम्ही. तशी कारवाई आपली ही दररोज राहते, नेहमीप्रमाणे दररोज कारवाई राहते. रॉंग साईडची कारवाई असेल, ट्रिपल सीट असेल किंवा जे जे नियम तोडतात, सिग्नल जम्प करतात, तर यांच्यावरती आपली कारवाई चालूच असते. आज एक स्पेशल ड्राईव्ह म्हणून अ, अनधिकृत रिक्षा असतील, परमिट ज्यांचं संपलेलं आहे त्या रिक्षा असतील किंवा बेशिस्त जे चालवणारे रिक्षा चालक असतील यांच्यावरती एक कारवाई म्हणून एक ड्राईव्ह चालू आहे. आरटीओ विभाग असेल आणि पोलीस वाहतूक विभाग, तर यांच्यासोबत संयुक्तपणे कारवाई आम्ही करत आहोत. जास्तीत जास्त लोकांच्या मध्ये जनजागृती करणं आणि जे बेशिस्त आहेत त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करणं ह्याच या कारवाईचा उद्देश आहे. जेणेकरून लोकांनी वाहतुकीचा नियम पाळला पाहिजे, जे काय वाह मोटर वाहन कायदा आहे तो नियमाचं पालन केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वाहनं चालवली पाहिजे.
धन्यवाद साहेब, की आज आपण साहेबांनी सांगितलं की आमच्या रिक्षावाल्यांनी सर्व नियमांचं पालन केलं पाहिजे. आज आम्ही संघटनेमार्फत सुद्धा सर्वांना आवाहन करतो रिक्षावाल्यांना की प्रत्येकाने ड्रेस कोड, बॅच आणि आपली गाडी स्वच्छ ही अशी दिसलीच पाहिजे. ह्याच्यामुळं तुमचा व्यवसायामध्ये पण वाढ होईल आणि प्रत्येक स्टँडला वाहतुकीला अडथळा न होता आपण साईडला थांबलं पाहिजे व जिथं तुम्हाला वाहतुकीला अडथळा दिसतोय तिथं तुम्ही वाहन बाजूला लावून पोलिसांना काय आपल्याला मदत करता येईल ते आपल्याला करायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.